अशी मस्त खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी साजूक तुपातली छान घरची पुरणपोळी तुम्हालाही बनवायला शिकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. उदरभरणला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, होळी जवळ आली आहे आणि होळी म्हटलं की पुरणपोळी तर येतेच. तर मंडळी, आज मी तुम्हाला मस्त खमंग खुसखुशीत आणि अगदी तोंडात विरघळणारी छान puranpoli kashi banvaychi हे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही अजूनही उदरभरणला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब जरूर करा, त्याचबरोबर घंटीही वाजवा. मला Instagram आणि Facebook वर फॉलो करा. तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे मी तुम्हाला पुरणपोळीचं आतलं स्टफिंग करायला शिकवणार आहे. त्यासाठी आपण पाव किलो चण्याची डाळ स्वच्छभर धुवून रात्रभर पाण्यात भिजत घातली. त्यानंतर ती सकाळी अशी पाण्यातून निथळून काढायची. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित टपोरी फुललेली आहे आपली चण्याची डाळ. त्यानंतर आपण ती डाळ कुकरमध्ये काढून घेणार आहोत. त्यात दोन ग्लास पाणी टाकायचं. पाणी कमी नका होऊ देऊ, एक वेळ जास्त झालेलं चालते, नाही तर मग डाळ तुमची खाली करपते. यात आता आपण कोणत्याही कलरचा कलर नाही टाकायचा आहे, कारण की हळदही नाही टाकायचं आहे. आणि तुम्हाला पण दाखवणार आहे की किती नॅचरली आपली डाळ किती छान होते. त्यासाठी आपण इकडे डाळ ही उकळवून घ्यायची आहे. आपल्या डाळीला इकडे छान असा कड आलेला आहे, तिला आपण मस्तपैकी एकदा हलवून घेणार आहोत. आता आपण इकडे प्रेशर कुकरचं झाकण लावून घेतलं आणि मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करायच्या आहेत. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपली डाळ इकडे किती छान अशी मस्तपैकी शिजली आहे. आपण त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आहे आणि त्याचं वेगळं ठेवायचं साईडमध्ये, त्याला कट म्हणतात, त्याची कटाची आमटी बनवायची. आणि आपण एक चमचा डाळ ही त्या कटासाठी घेतलेला आहे. आता आपण इकडे मी तुम्हाला न वाटता डाळ दाखवणार आहे, पुरण कसं बनवायचं दाखवणार. त्यासाठी आपण इकडे पावभाजी स्मॅशरने मस्तपैकी ती चण्याची डाळ छान स्मॅश करून घ्यायची. एक पाच ते सात मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान शिजली होती, त्यामुळे मस्तपैकी ती स्मॅश होते आहे. याच पद्धतीने तुम्हीही न वाटता सोप्या पद्धतीने पुरण बनवू शकतात. तर आपण ही छान डाळ स्मॅश करून घ्यायची आहे. तुम्ही इकडे पाहू शकता आपली डाळ किती छान स्मॅश करून झालेली आहे आणि ती एकदम स्मूथ सॉफ्ट अशी डाळ झालेली आहे. आता आपण यात साखर टाकून ती डाळ शिजत घालायची. म्हणजे मी इकडे एक ग्लास भरून डाळ घेतलेली होती. आता मी इकडे त्या एक ग्लासाला थोडंसं कमी असं साखर घेत आहे. ती साखर छान आपण व्यवस्थित डाळीमध्ये टाकायची आणि मग डाळ ती छान मिक्स करून घ्यायची. आता आपण इकडे जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. डाळ करताना, पुरण करताना नेहमीच जाड बुडाचं भांडं घ्या आणि मीडियम फ्लेमवरती आता आपण हे छान आटवून घेणार आहोत. मस्त असा घट्ट गोळा झाला पाहिजे. आपण इकडे साखर वापरली आहे त्यामुळे एकदमही घट्ट गोळा नाही होत, थोडंसं असं मॉइश्चर राहते. पण तुम्ही जर गुळाची करणार असतील तर तो छान घट्ट गोळा होतो. आणि म्हणजे इकडे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जेव्हा आपण मैद्याची पुरणपोळी करतो तेव्हा साखरेचं पुरण घ्या आणि जेव्हा तुम्ही गव्हाच्या पु पिठाची पुरणपोळी करणार असेल तेव्हा गुळाचं पुरण करायचं आहे. आपण सगळं व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलं आहे, साखर वितळली आहे. तुम्ही पाहू शकतात आपलं पुरण किती छान मस्त एकदम सॉफ्ट झालेलं आहे. त्या पावभाजी स्मॅशरने डाळ न वाटता किती सुंदर आणि स्मॅश होते. तर तुम्हाला आपण इकडे सोप्या पद्धतीने पुरण करायला दाखवलेलं आहे. आता आपण हे मीडियम फ्लेमवर एक पंधरा ते वीस मिनटं लागणार आहे. छान आपण हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे, घट्ट झालं पाहिजे आपलं पुरण. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुरणपोळ्या कशा करायच्या या दाखवणार आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपण हे पुरण छान व्यवस्थितपणे करायचं आहे, नाही तर मग आणि जाडबुडाचं भांडं घ्या, नाही तर पुरण खालती करपते. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे पुरण थोडंसं घट्ट झालेलं आहे. यात आता आपण वेलची पावडर टाकत आहोत, त्यानंतर जायफळ पावडर टाकायची आहे आणि रंग येण्यासाठी म्हणून आपण इकडे हळद न वापरता केशर सिरप टाकलेला आहे. हे छान सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतल्यावर एक पाच मिनटं अजून आपण हे ठेवणार आहोत. थोडंसं अजून घट्ट व्हायला पाहिजे पुरण, की आपलं हे पुरण छान तयार होणार आहे. तर म्हणजे आता हे पुरण आपल्या इकडे छान व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. हे थंड करून तुम्ही फ्रीजमध्ये छान ठेवू शकता. फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये हे आठ दिवस व्यवस्थित राहते आणि खूप सुंदर चवीचं असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या करायला शिकूया. आपण पुरणपोळी करण्यासाठी इकडे दोन कप मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यात आपण तेल टाकायचं आहे. मंडळी, तेल व्यवस्थित वापरा तरच तुमच्या पुरणपोळ्या छान खुसखुशीत आणि तोंडात विरघळणाऱ्या अशा होतात. ही एक सिक्रेट टीप आहे. आपण मी तुम्हाला किती तेल लागलेलं आहे हे शेवटी सांगणार आहे, किती तेलाने आपण हे पीठ मळून घेतलं आहे. आता हे सगळं आपण छान व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. पुर मैदा, मीठ आणि तेल छान आपण एकजीव करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मस्त त्याचे गुठळ्या कुठे राहत नाही. यात आपल्याला अजून एक चमचा तेल लागणार आहे आणि तेल टाकल्यावर पुन्हा एकदा छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय की आपल्या इकडे पिठाला छान असं क्रम्बल्स मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, खूप सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आता यात आपण गरजेनुसार पाणी टाकून थोडं थोडं हे पीठ मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि खूप सुंदर असं हे मळायला लागते पीठ, तरच तुमच्या पुरणपोळ्या छान व्यवस्थित होतात. आणि एकत्र करून हे छान हाताच्या साहाय्याने मस्त मळून घ्या हे पीठ. थोडंसं आपण यात पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिसळून मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की ते पीठ कसं छान एकजीव होत चाललं आहे, जसं जसं आता आपण पाणी टाकलेलं होतं त्याप्रमाणे.
इकडे पुन्हा आपण थोडं थोडं करत तेल टाकायचं आहे आणि छान हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ मळण्यासाठी इकडे अर्धा ते पाऊण कप पाणी लागलं आहे. दोन कप मैदा होता, त्याला आपण अर्धा ते पाऊण कप पाणी वापरलेलं आहे आणि सात ते आठ चमचे तेल लागलेले आहेत. मोठे चमचे तेलाचे वापरायचे आहेत आणि छान हे बघा पुन्हा असं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. तर ते पीठ व्यवस्थित एकजीव होते आणि त्याच्यात आतमध्ये गुठळ्या होत नाही. आता हे पीठ असं मळून झाल्याच्यानंतर आपण हे दोन तासासाठी झाकून असं व्यवस्थित मुरत ठेवायचं आहे. ते पीठ छान भिजलं गेलं पाहिजे म्हणून आपण हे दोन तासासाठी छान झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याचे पुरणपोळ्या करायला घेणार आहोत. तुम्ही जितका वेळ हे पीठ भिजत ठेवतील ना तितक्या छान आणि सुंदर पुरणपोळ्या होतील तुमच्या, मस्त खुसखुशीत आणि तोंडात विरघळणाऱ्या अशा. दोन तास हे पीठ छान भिजलं आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा हे पीठ व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. मळणं हा स्टेप खूप गरजेचा आहे, त्याशिवाय तुमची पुरणपोळी खूप सुंदर होणार नाही. हे या पद्धतीने मैद्याचे गोळे करून घेतले आहेत आणि पुरणाचेही गोळे करून घेतले आहेत. ते दोघे समप्रमाणात गोळे करायचे आहेत आणि तुम्हाला जी साईजची पुरणपोळी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही गोळा करू शकता. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित आपण ते स्टफ करून घेतलं आहे. आता आपण पोळीपाटावर मै तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि ही पुरणपोळी छान लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोल गोल छान मोठी पुरणपोळी लाटाय लाटायची आहे आणि ही पुरणपोळी ना अशी पातळ ठेवायची आहे, खूप जाडी ठेवू नका, नाही तर मग चांगली नाही लागत. जितकी पातळ पुरणपोळी असेल तितकी सुंदर खुसखुशीत होते आणि तोंडात विरघळणारी होते आणि चवीलाही ती एकदम सुंदर लागते. म्हणजे आपली ही जी पुरणपोळीची रेसिपी आहे ना ती एकदम छान अशी ती मिठाईवाल्याकडे कोणती एखादी मिठाई भेटते ना, बॉम्बे हलवा असतो तो एकदम पातळ, त्या पद्धतीची खूप सुंदर आणि एकदम मस्त उत्कृष्ट अशी होते. आणि तुम्ही इकडे पाहू शकलाय आपल्या पुरणाला किती सुंदर कलर आला आहे, तो आत्तापासून दिसत आहे, नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की किती सुंदर कलर आली आहे. आणि याच्यासाठी आपण कोणत्याही पद्धतीचा आर्टिफिशियल कलर किंवा हळद न वापरताही इतकी सुंदर पुरणपोळी होऊ शकते. ही पुरणपोळी आता लाटून झालेली आहे. हे आपला तवा इकडे छान तापलेला आहे, त्यावर आता ही पुरणपोळी टाकायची आहे. खालची बाजू खालती आणि वरची बाजू वरती ठेवायची आहे. आणि इकडे एक अर्धा मिनटं झालेला आहे आणि आपल्या पुरणपोळीला तुम्ही पाहू शकता हळूहळू छान असे बबल्स यायला लागले आहेत. हे एक साईन आहे की आपलं पुरणपोळी छान मस्त खालच्या बाजूने शेकली जाते आहे. आता अधनामधना ही पुरणपोळी अशी कलथ्याच्या साहाय्याने खालती कशी झाली आहे ती चेक करत राहायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ती फुलायला सुरुवात झालेली आहे आपली पुरणपोळी. आता आपण ही कलथ्याच्या साहाय्याने खालतून झालेली आहे का ती बघायची आणि उलटवून घ्यायची. वाव मंडळी, किती सुंदर फुलली आहे आपली पुरणपोळी. मस्त त्याला घरचं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुपाशिवाय पुरणपोळी इनकम्प्लीट असते. व्यवस्थित तूप लावा आणि ती छान अशी तयार झालेली आहे आपली पुरणपोळी. आता उलटवून घ्यायची आहे. पुन्हा या साईडलाही आपण मस्त तूप लावायचं आहे. घरचं तूप लावा, खूप सुंदर एक तुपामुळे खूप पुरणपोळीला खूप सुंदर अशी टेस्ट येते आणि मस्त असा त्याचा जो सुवास पण असतो. आता आपण ती मधना अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तव्याच्या वरतीच अशी ती गरमागरम असतानाच आपण मधना फोल्ड करायची आहे. आणि या पद्धतीने तुम्ही बघू शकता आपण लाईन पाडून घेतली आणि ती फोल्ड करून घेतली. आता आपण पुन्हा दोघ्या साईडून ती शेकून घेणार आहे आणि आपली पुरणपोळी तयार झालेली आहे मंडळी. आता ही गरमागरम सर्व करा. खूप सुंदर अशी आपली पुरणपोळी झाली, अगदी मऊसूद आणि तोंडात विरघळणारी. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला आणि त्याचबरोबर तुम्ही जर अजून उदरभरणला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा.